नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. जून महिना सुरू झाला आणि आपण आपल्या मुलांच्यासाठी अशा छान छान वह्यासुद्धा नक्कीच घेतल्या असतील. तर या वह्यांमध्ये वर्षभर आपली मुलं आपलं कौशल्य दाखवतात, आपली गुणवत्ता वाढवतात, गुणवत्ता सिद्ध करतात, आपली स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने प्रवास करतात. या वह्यांच्या पहिल्या पानावर आपण नक्कीच आपल्या मुलाचं नाव, इयत्ता, तुकडी, हजेरी नंबर, विषय या सगळ्या गोष्टी लिहितोच. पण त्याचबरोबर यावर्षी आपल्या मुलांच्या वहीमध्ये आवर्जून ही गोष्ट नक्कीच ॲड करा. ती गोष्ट म्हणजे मुलांच्या वहीत मुलाच्या इयत्ता, तुकडी, नावाबरोबरच आपल्या पालकांचा फोन नंबर नक्कीच असू द्या. पालकांच्या फोन नंबरसोबतच शेजारच्या दोन जबाबदार आणि विश्वासू शेजाऱ्यांचाही फोन नंबर असू द्या. आणि तो फोन नंबर केवळ त्यांच्या वहीत नव्हे तर या मुलांना हे चार पाच फोन नंबर नक्कीच पाठ असू द्यात. आम्ही बऱ्याचदा असं बघतो की शाळेत आल्यानंतर मुलांच्या बाबतीत जर काही पालकांना संपर्क करावा लागला तर मुलांना फोन नंबर पाठ नसतात, त्यांच्याकडे ते लिहिलेले नसतात, तर कुणाला फोन करावा असा प्रश्न पडतो. आपली मुलं आता बऱ्याचदा प्रवास करून शाळेला जातात. प्रत्येक मुलाकडं आपल्या आईवडिलांचा आणि शेजारच्या दोन विश्वासू व्यक्तींचा फोन नंबर वहीत तर असायला पाहिजेच, शिवाय हा फोन नंबर या मुलांना पाठ सुद्धा असायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, या वर्षीच्या तुमच्या मुलांच्या वह्यासुद्धा तुमचे दोन फोन नंबर अर्थात आई, वडील, आजी, आजोबा आणि शेजारचे दोन विश्वासू की जे हाकेला येणारे असतील अशांचे फोन नंबर वहीच्या पहिल्या पानावर या वर्षीपासून नक्कीच ठेवा. मैत्रिणींनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. मुलांसाठीच्या, पालकांसाठीच्या, समाजासाठीच्या पॅरेंटिंग, सोशल, मोटिवेशनल अशा अनेक विषयांवरच्या व्हिडिओंसाठी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मुलांनो, तुम्हाला या नवीन शैक्षणिक वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.